ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. श्री समर्थ कृपा प्रोडक्शन निर्मित बाबू, बाबू नाय बाबूशेठ हा पहिला आगरी कोळी मराठी चित्रपट 2 ऑगस्टपासून चित्रपटगृहात प्रदर्शित झाला. हा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांनी गर्दी केली आहे. यावेळी चित्रपटाचे निर्माते कोपरगावचे बाबुशेठ भोईर, दिग्दर्शक मयूर शिंदे यांनी या चित्रपटाबद्दल माहिती दिली. यात बाबूची व्यक्तिरेखा साकारलेले कलाकार अंकित मोहन, सहकलाकार रुचिरा जाधव, आगरी कलाकार विवेक पोरजी उपस्थित होते. कोपरगावचे बाबुशेठ भोईर यांचा हा चौथा चित्रपट आहे. यावेळी त्यांनी हा चित्रपट प्रेक्षकांना चित्रपटगृहात पाहण्याचे आवाहन केले आहे.
आज 2 ऑगस्टला आपला बाबूशेठ नावाचा चित्रपट रिलीज झालाय, आपल्याला काय वाटतंय?
खूप आनंदाची गोष्ट आहे. आज 2 ऑगस्टला माझ्या जीवनावर, स्वतःच्या कारकिर्दीवर हा चित्रपट आहे आणि अभिमानास्पद आहे की मला स्वतःचं जीवन त्याच्यामध्ये दाखवण्यासाठी मला बरं वाटलं.
आणि ते जे सरांचे जीवन आहे, हे तुमच्या आमच्या सगळ्यांशी रिलेटेड आहे.
हा, बाबू म्हणजे सर्वांमध्ये बाबू असतो, असा हा बाबू आहे आणि खरोखर
म्हणजे प्रेम आहे, राग आहे, रुसवे आहे, ऍक्शन आहे, धमाल आहे, कॉमेडी आहे. सो तसा जो बाबू आहे तो तुम्हाला एकाच फिल्म, या सगळ्या व्हरायटीज तुम्हाला एका फिल्म मध्ये बघायला मिळणार.
लहानपणी बाबू असतो आणि नंतर बाबू का बाबूशेठ होतो, कसं वाटतं यार?
ऍक्च्युली ना, बाबू शेठ हा जरी मोठेपणी बाबू शेठ जरी झाला असला तरी त्यातला जो बाबू आहे ना, तो बाबूच आहे, जो लहानपणीचा बाबू आहे. सो ह्यात तुम्हाला ते बघायला मिळेल, त्याचे दोन्ही रंग बघायला मिळतील की तो बाबू जेव्हा मोठा झालाय तेव्हापासूनचा, मोठा झाल्यानंतरचा आणि त्यांनी सुरुवात केली तिथपासून.
आज पिक्चरसाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी लागलेली आहे पिक्चर पाहण्यासाठी, नक्की काय सांगाल का नागरिकांना?
एक मोठा चित्रपट ज्याची खूप वर्षापासून, खूप दिवसापासून लोकांना म्हणजे प्रतीक्षा होती, असा चित्रपट ते चित्रपटागृहामध्ये आल्यामुळं म्हणून प्रेक्षकांनी गर्दी केलेली आहे आणि त्याचं ट्रेलर जे टीजर आहे ते सर्वांना पसंत पडलेलं आहे आणि ते सर्व पूर्ण चित्रपट बघण्यासाठी, नक्की बाबू काय आहे ते बघण्यासाठी सर्व प्रेक्षक उतावले आहेत आणि त्याच्यामुळे हा सर्व प्रेक्षक वर्ग अगदी हाऊसफुल आहे.
आणि हे मी मुद्दामून सांगू इच्छितो, सो सॉरी की आगरी कोळी भाषेतला पहिला सिनेमा जो सरांच्या हट्टाने आम्ही तो पूर्ण केलेला आहे, है ना. सो मला असं वाटतं की सगळ्यात पहिले घरातल्या लोकांनी प्रेम द्यावं, हा ना, आपल्या लोकांनी प्रेम द्यावं, मग बाहेरच्या लोकांना कळेल की यांची एक गट्टी, एक युनिटी कशी आहे. सो सरांकडून आणि माझ्याकडून सगळ्याच प्रेक्षकांना, प्रेक्षक मायबापांना एक असं अपील आहे की की त्यांनी भरभरून प्रेम करा आणि आपला आगरी कोळी सिनेमा पोचवा लोकांपर्यंत.
हे सांग.
चित्रपट बनवण्याची कल्पना कशी सुचली आणि थोडक्यात चित्रपटाची स्टोरी काय आहे आणि हा चित्रपट लोकांनी का पाहावा, काय आवाहन कराल?
बनवण्याची म्हणजे स्वतःचं लाईफ मी पहिल्यापासून एक डायरी बनवत असतो. म्हणजे 94 पासून जवळजवळ मी माझी एक डायरी आहे, त्या डायरीमध्ये मी सर्व लिखाण करत होतो. आणि ते लिखाण ज्याप्रमाणे मी मोठा झालो तर मला वाटलं की आता या लिखाणाचं काहीतरी करूया आणि बघूया काय होतंय का. आणि तशा हिशोबाने मग विचार केला की चित्रपटच बनवूया. आणि मग चित्रपट बनवण्याची कल्पना मयूरजवळ मांडली आणि आम्ही दोघांनी एक 5-6 महिने वर्क करून आणि मग चांगली गोष्ट तयार झाली आणि त्याचा चित्रपट तयार झाला.
आणि खरंच सांगतो, खरंच ही डायरी आहे.
हा, ही डायरी आहे.
चित्रपट 100% चालणार आहे, पण त्यानंतर फक्त आम्ही ती डायरी वाचून घेण्यासाठी सरांचा वेगळा इंटरव्ह्यू घेणार आणि ते डायरीला ना असे अधिक चिन्हामध्ये चिकटपट्टी लावली डायरी. सो चित्रपट का पाहावा जसं सरांनी मस्त प्रश्न विचारला, मनोरंजन, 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 एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट. सो मला असं वाटतं की इमोशनसाठी, मला असं वाटतं की दोस्तीसाठी, मला असं वाटतं प्रेमासाठी आणि मला असं वाटतं की त्या रागासाठी जो आजपर्यंत आगरी कोळी भाषेत कधी दाखवला नाही गेला. म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये डायलॉग टाकले, तुम्ही ऐकलं असेल त्याच्यामध्ये, की आग्र्याची दोस्ती लय भारी, आग्र्याची दुश्मनी खलास. सो तो जो डायलॉग आहे ना, तो फक्त डायलॉग आहे म्हणून नाही टाकलाय. ओव्हरऑल त्याचा काय म्हणाले तर त्याला प्रूफ आम्ही ओव्हरऑल फिल्म मध्ये केले. सो ते बघा.
आगरी दोस्ती लय भारी, पण आगरी पाऊल पडते पुढे. चित्रपटसृष्टीच्या आमचे निर्माते आहेत, चित्रपट निर्माते आहेत, काय सांगाल तुम्ही त्या अनुषंगाने?
अर्थात म्हणजे जेव्हा आम्ही आता ही सरांबरोबर दुसरी फिल्म करतोय, आम्ही पहिली फिल्म केली ऋषी नावाची, तर दुसरी फिल्म करताना सरांचा हा प्रश्न होता की आपण काहीतरी वेगळं करू आणि मला माझ्या लोकांसाठी काहीतरी करायचं. म्हणजे अर्थात त्यांच्या भले त्यांच्या जीवनावर ही कथा असेल, पण त्यांचा एक पहिल्यापासून वाटतं होता की ते सगळ्यांनी रिलेट केलं पाहिजे. म्हणजे मी एक सर्वसामान्य माणूस आहे ना, तर त्यांचं असं एक म्हणणं, तर त्या सर्वसामान्य प्रत्येक माणसाने माझ्याशी रिलेट करावं. मग काय आहे, तर याच्या आधी कधीच आगरी कोळी सिनेमा नाही झाला. अशा दर्जेचा मला वाटत नाही झालं है ना. सो सर म्हणाले की आपण अशी गोष्ट करू की जेणेकरून मला स्वतःला, माझ्या समाजाला, माझ्या इतर आजूबाजूच्या लोकांना पुढे घेऊन जाता येईल. सो ती एक आता नाही माहिती पुढे जाऊन जर आगरी इंडस्ट्री झाली तर, सॉरी आगरी इंडस्ट्री झाली तर एक वेगळी माहित नाही, जर तुम्ही जर प्रेम दिलं तर ते नक्की होईल.
हो. बरोबर.
बाबूशेठ, आपण अनेक पिक्चर काढलेले आहेत, तर आतापर्यंत हा कितवा पिक्चर
माझा हा चौथा सिनेमा आहे. त्याच्यामध्ये 2014मध्ये आंदोलन, त्याच्यामध्ये अण्णा हजारे स्वतः होते. त्याच्यानंतर 2021मध्ये विशू, त्याच्यामध्ये गश्मीर महाजनीनं काम केलेलं आहे. आणि एक हिंदी फिल्म सुद्धा माझी आता एक फ्लोअरवर आहे, म्हणजे फ्लोअरवर नाही, रिलीजला आहे ई घोस्ट. आणि ती हा चौथा चित्रपट आहे माझा.